मिरजेत रमजान ईद निमित्त गरजू कष्टकरी मुस्लिम बांधवांना रमजान ईदचे कीट वाटप गणेशमाळी मित्रमंडळाने परंपरा अखंड जपली मिरज शहरात हिंदू मुस्लिम कायम सुखाने नांदतात सध्या मुस्लिम बांधवांचा रमजान हा पवित्र महिना सुरू असून रमजान ईद काही दिवसांवर आला आहे मुस्लिम समाजाच्या पवित्र रमजान ईद निमित्ताने नगरसेवक गणेशमाळी मित्रमंडळाच्या वतीनं सालाबादप्रमाणे ड्रायफ्रूट आणि सणासाठी आवश्यक मिष्टान्न सर्व पदार्थ सुगंधी अत्तर सुरमा समाविष्ट असलेले कीटचे वाटप करण्यात आले मागील अनेक वर्षांपासून नगरसेवक गणेश दादामाळी यांच्या वतीनं दिवाळी ईद नाता आंबेडकर जयंती महात्मा बसवेश्वर जयंती छत्रपती शिवाजी महाराज जयंती तसेच इतर सण असे विविध उपक्रम राबविले जातात रमजान महिन्यानिमित्त गरजू बांधवांना कीट वाटपाचं आयोजन करण्यात आलं यावेळी नगरसेवक गणेश माळी भाजपा शहर जिल्हा सेक्रेटरी बाबासाहेब आळतेकर फरीदा कुटचीकर अजिंक्य कत्तिरे सागर मगदूम जयवंत मोतुगडे यांच्यासह अनेक मुस्लिम बांधव उपस्थित होते यावर्षी नगरसेवक गणेशदा माळी यांच्या वतीने ईदच्या निमित्ताने सर्व मुस्लिम महिला बांधवांना जे गरजू लोक हो आहेत त्यांना ईदचं किट देण्यात येत आहे यावेळी कुडचीकर मॅडम यांच्या माध्यमातून समतानगर गंगानगर या परिसरातील जे मुस्लिम समाजातील जे गरजू लोक आहेत त्यांना गणेश माईतर्फे ईदचं किट दे देण्यात आलेलं आहे त्याचप्रमाणे सतारनेकर गल्ली असेल किंवा बाकीच्या भागातील ज्या महिला जे, जे कुटुंब आहेत जे मुस्लिम कुटुंब आहेत त्यांनाही नगरसेवक गणेश माळी मित्रमंडळाच्या वतीने नगरसेवक गणेश मित्र यांच्या ऑफिसमध्ये ईदचे किट देण्यात आलेले आहे हा उपक्रम गेली अनेक वर्ष सातत्याने सुरू आहे ईद असेल दिवाळी असेल बाकीच्या सर्व सामाजिक उपक्रमात गणेश माळी हे यांचं कार्य हे कौतुकास्पद आहे त्यामुळे इथून सर्व नागरिकांच्या कौतुक आम्ही त्यांचा आभारी मानतो गणेश माळेचे रमजान ईद बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी मीराज